हाय गाईज, कसे आहेत तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मग आज माझ्या नवीन अशा छान सुंदर ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे गाईज. तर मी आज आपला एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे जे की आपल्याला म्हणजे खूप महत्त्वाच्या आहेत आणि आपलं म्हणजे अख्खं आयुष्य चेंज होईल अशासुद्धा आहेत त्याच्यामध्ये, फक्त ते रेग्युलर फॉलो केलं तर. तर आज मी तुम्हाला म्हणजे त्या जे काही मी 7 कामं सांगणार आहे, 7 गोष्टी सांगणार आहे तुम्हाला, तर त्या तुम्हाला रेग्युलर नियमित अंमलात आणायच्या आहेत आणि त्या गोष्टी आपण सकाळीच करायला पाहिजे. म्हणजे जे की आपण रोज सकाळी 7च्या आतच उठायला हवं आणि जर आपण आपली सकाळ कंट्रोलमध्ये करू शकलो तर आपण पूर्ण दिवस कंट्रोल करू शकतो गाईज. तर त्यासाठीच आपल्याला हे 7 कामं करणं गरजेचं आहे. तर 7 आणि हे जे आपण 7 गोष्टी फॉलो करणार आहोत तर त्याच्यानंतर आपण म्हणजे पुढच्या येणाऱ्या 7 महिन्यांमध्येच तुम्ही पूर्ण चेंज बघाल तुमच्या स्वतःमध्ये, की तुम्हाला देखील असं वाटेल की हो, अरे मी आधी का नाही केलं असं वाटेल. सो त्या गोष्टी मी स्वतः 2 महिन्यांपासून फॉलो करते, त्याच्यामुळे मला आत्ताच रिझल्ट वाटतोय माझ्यामध्ये आणि म्हणूनच मी तुमच्यासोबत शेअर करते ते जे की मी जे फॉलो करते ते मला वाटलं की तुमच्यासोबत देखील सांगावं आणि कदाचित प्रत्येकाला फायदा होईल. कोणी कोणी रेग्युलर करायला केलं तर त्याला देखील जास्तीत जास्त लवकर फायदा होईल ह्या गोष्टीचा, म्हणून मी तुमच्यासोबत आज हा व्हिडिओ घेऊन आली आहे. सो आपला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. तर चला तर मग आपली आज तर आपलं पहिलं काम आहे जे की रोज 7च्या आधी उठायचं आहे हे निश्चित आहे. आणि त्याच्यातलं आपण आता पहिलं काम जे की आपण आता करणार आहोत ते म्हणजे सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी आपल्याला करायचं आहे की म्हणजे 1 किंवा 2 ग्लास पाणी प्यायचं. सगळ्यात आधी पाणी प्यायचं आणि ते पाणी म्हणजे तुम्ही थंड, कोमट, गरम तुम्हाला जसं आवडेल त्याप्रमाणे घ्यायचं, ॲज your choice त्यानुसार घ्यायचं. आणि हो, पाणी पिल्याने आपलं डायजेशन वगैरे व्यवस्थित होतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक असं आतून आपल्याला फ्रेश वाटतं आणि सर्व गोष्टी आणि चेहरा वगैरे आपला छान असतो, स्किन चांगली असते का सकाळी सकाळी पाणी पिल्याने देखील. मग आणि ते कोणी कोमट घ्यायचं, कोणा ज्याच्या त्याच्या चॉईसनुसार आपण ते पाणी प्यायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यात तुम्ही हनी टाकू शकता किंवा लिंबू पिळून टाकू शकता, अशा पद्धतीने देखील आपण घेतो किंवा कोणी कोणी जिऱ्याचं, धन्याचं पाणी देखील घेतं. त्यानुसार मी तर साधं कोमट पाणीच घेते, त्याच्यामुळे मला आताच खूप म्हणजे खूपच फरक वाटतो आणि असं वाटतं की मी आधी का नाही केलं अशा पद्धतीने. तर तुम्ही देखील असा हा उपाय करा, रोज न चुकता नियमित करा, काहीही अवघड नाही आहे, अगदी इझी.
अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करा. आता आपलं दुसरं काम जे की आपलं आधी झालं, पहिलं काम म्हणजेच पहिलं काम आपलं होतं की सकाळी उठल्यावर पाणी प्यायचं 1 किंवा 2 ग्लास. आता आपलं दुसरं काम म्हणजे शरीराची हालचाल करणे. शरीराची हालचाल करणे, शरीराची हालचाल म्हणजेच तुम्ही रनिंग करू शकता सकाळी, वॉकला जाऊ शकता, काहीतरी हालचाल करायची. म्हणजे मी आता वॉकला जाते तर मला इतकं म्हणजे इतकं प्रसन्न आणि इतकं छान असं फील होतं. म्हणजे मी फक्त 30 ते 35 मिनटं जाते, पण मला तरीही छान वाटतं. म्हणजे जो काही तो आपल्याला घाम येतो चालून, थोडंफार रनिंग वगैरे करून, असं जर आपण चालून आलो घाम आला ना, तर त्याच्याने आपली बॉडी अजून खुलते, अजून म्हणजे आपल्याला एनर्जेटिक फील होतं. तर तुम्ही नक्की करा. आणि 10 मिनटं, 20 मिनटं, 25 मिनटं म्हणजे तुम्हाला जे योग्य वाटेल, तुम्हाला जितकं योग्य वाटेल तितकं तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही वॉकला जा, तुम्हाला ॲटोमॅटिक म्हणजे पूर्ण सकाळ, तुमचा पूर्ण दिवस एकदम एनर्जेटिक राहील, तुम्हाला असं छान फील होईल. त्याच्याने तुम्ही योगा म्हणजे सॉरी चाल आणि हालचाल करायलाच हवी सकाळी सकाळी, आणि ते आपल्या बॉडीसाठी खूप चांगलं असतं आणि ते आपलं बॉडी आतून खुलते, एनर्जेटिक होते. त्याच्यामुळे सकाळी हालचाल करणं गरजेचं आहे. ते तुम्हाला जितका वेळ मिळतो तितका तुम्ही करायला पाहिजे. म्हणून वॉकला जा, रनिंग करा, तुम्हाला जसं योग्य वाटेल ते करा, पण करा नक्की. तर खूप म्हणजे खूप इफेक्टिव्ह आहे. अशा पद्धतीने नक्की करा. तर आता आपलं तिसरं काम आहे, पहिलं झालं आपलं सकाळी सकाळी पाणी पिणे. सेकंड घेतलं आपण चाला, हालचाल करा, शरीराची हालचाल करणे, म्हणजे वॉकला जा, रनिंग करा वगैरे अशा पद्धतीने. आणि थर्ड आहे आपलं तिसरं काम जे की आहे शॉर्ट मेडिटेशन. शॉर्ट मेडिटेशन करणं खूप जास्त गरजेचं असतं. म्हणजे ते तुम्ही 5 ते 10 मिनटं जरी केलं सकाळी सकाळी तरी ते खूप इफेक्टिव्ह आहे. आणि शॉर्ट मेडिटेशनमध्ये तुम्ही काय करू शकता, जे की तुम्ही एका जागी शांत बसू शकता, कुठलाही मनात विचार न आणता तुम्ही एका जागी बसा, शांत बसा. तुम्हाला शांत नाही बसता येत तर कदाचित म्हणजे तुम्ही तुमच्या श्वासाकडे लक्ष द्या, श्वासाकडे लक्ष द्या, नाहीतर तुमच्या समोर जे काही घडत असेल ते तुम्ही साक्षी भावाने बघा, कॉन्सन्ट्रेट करा आणि एकदम शांत मनाने नाहीतर बसा. बस, हे तुम्हाला शॉर्ट मेडिटेशनमध्ये करायचं आहे. मी फॉलो करते, म्हणजे एका जागी बघायचं, कुठलाही विचार नाही करायचा, मस्त शांत जसं की आपण ध्यानधारणा काहीतरी करतो त्या पद्धतीने शांत बसायचं, कुठलाही काही विचार करायचा नाही. विचार करायला पूर्ण दिवस पडला आहे आणि विचार काही संपत नाही आपले. त्यामुळे सकाळचा थोडा वेळ 10 मिनटं, 15 मिनटं, 20 मिनटं जितकी जास्तीत जास्त आपण मेडिटेशन केलं तितकं आपल्यासाठी शरीरासाठी शांतपणा वाटतो आणि खूप इफेक्टिव्ह आहे, खूप चांगलं आपल्याला फील व्हायला करतं. आणि तुम्हाला हवं तसं करा, तुम्ही 10 मिनटं, 20 मिनटं, 15 मिनटं, पण नक्की शॉर्ट मेडिटेशन करा. आणि जसं आपल्या शरीरासाठी हालचाली महत्त्वाची असतात, तसंच आपल्यासाठी, आपल्या माइंडसाठी स्टॅबिलिटी महत्त्वाची असते गाईज. तर रोज नित्य नियमाने आपण हे शॉर्ट मेडिटेशन झालं, हालचाल झाली किंवा आपण पाणी पिणे झाले, अजून बाकीचे तर मी तुम्हाला सांगतेच आहे, जसे की आपले 7 कामं करायची आहेतच निश्चितपणे, आणि येणाऱ्या 7 महिन्यात तुम्हाला नक्की फरक जाणवेल आणि तुम्हाला देखील असं वाटेल की अरे मी हा आधी का नाही केलं हे. तर अशा पद्धतीने तुम्ही शॉर्ट मेडिटेशन करणं देखील खूप गरजेचं आहे. कुठलाही विचार करायचा नाही किंवा तुमच्याकडनं एका जागी नाही बसणं होतं, तुमच्यासमोर जे काही घडतंय ते साक्षी भावाने शांततेने बघा, फक्त बघा बस. ते देखील एक शॉर्ट मेडिटेशनचा भाग आहे. अशा पद्धतीने तुम्ही मेडिटेशन करा, खूप फायदेशीर आहे. तर आपले आता झाले 3 कामं, आता पुढचं काम. तर गाईज आपलं आता चौथं काम आहे आभार व्यक्त करणं. जे की आपण नेहमी नियमित आपण इतरांचेच आभार व्यक्त करतो, प्रत्येकजण. कधी आपण स्वतःकडे बघत नाही आणि स्वतःचे कधी आभार व्यक्त करत नाही आपण आपल्याला, कधीच नाही. आपण खूप गोष्टी करतो, खूप गोष्टी करतो, पण आपण कधी दुसऱ्याकडनं 2 मिनिटासाठी पेन जरी घेतला तरी आपण त्याला thank you म्हणतो. म्हणजे एनी टाईम आपण दुसऱ्यांचेच आभार व्यक्त करतो, पण आपल्या स्वतःला कधीच आपण आभार व्यक्त करत नाही. त्यासाठी आपण स्वतःला आभार व्यक्त करायला पाहिजे, दुसऱ्यांचेच नाही तर आपले स्वतःचेच आभार व्यक्त करायचे. जर तुम्ही मला विचारलं की एखादी गोष्ट सांग की माझं आयुष्य चेंज होऊन जाईल, तर असं नाही. ज्यामुळे माझं खूप लवकर आयुष्य चेंज होईल आणि लगेचच चेंज होईल, तर ती गोष्ट म्हणजे आभार व्यक्त करणं. आणि आभार कोणाचा व्यक्त करायचा, तर आभार म्हणजे कसं, तुमच्याकडे तुमची फॅमिली आहे, खूप काही गोष्टी की ज्याच्यासाठी आपल्याला आभार व्यक्त करता येऊ शकतो. आपल्या स्वतःचा, आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत त्याचा, आपली फॅमिली आहे, आपल्यासोबत आजूबाजूला नेचर आहे, आपल्याकडे ज्या काही गोष्टी आहेत, मित्रमैत्रिणी आहेत, अशा पुष्कळ साऱ्या गोष्टी आहेत की माझ्याकडे हे आहे, मी थँकफुल आहे त्यासाठी, अशासाठी.
त्या सर्व गोष्टींसाठी आपण थँकफुल आहोतच, तर त्या सर्व गोष्टींचा विचार माना आणि थँकफुल करा, आभार व्यक्त करा. खूप गोष्टीत आपल्याजवळ आपले आईवडील आहेत, फॅमिली आहे, रिलेटिव्ज आहेत, प्लस आपल्याजवळ हां माझ्याकडे हे आहे, त्या त्या गोष्टींसाठी थँकफुल म्हणा ना स्वतःला. खूप गोष्टीत आभार व्यक्त करण्यासाठी. आणि बघा तुम्हाला कसं छान असं फील होईल की आपण आपल्या स्वतःला आभार व्यक्त केले, आपल्या स्वतःसाठी थँकफुल म्हणालो. एरवी तर आपण सगळ्यांसाठीच म्हणतो, पण आपल्या स्वतःसाठी कधीही म्हणत नाही. तर ही गोष्ट देखील अंमलात आणा. बघा स्वतःला कसं एकदम असं छान वाटेल सकाळी सकाळी. ह्या गोष्टी रोज म्हणा, thank you देवा, तू माझ्यासाठी माझ्याकडे इतकी छान फॅमिली दिली, इतके छान मित्रमैत्रिणी आहेत, त्यासाठी thank you म्हणा. देवाला thank you म्हणा की मी हां छान आहे, ओके, माझी तब्येत चांगली ठेवली वगैरे. अशा पुष्कळ गोष्टी की स्वतःसाठी देखील करा. आणि ह्या गोष्टी स्वतःसाठी केल्या तर आपल्याला खूप छान असं फील होतो आणि आपण आतूनच असं खुलतो, म्हणजे असं छान वाटतं. म्हणून हे आपलं चौथं काम कंप्लीट झालं. पहिलं झालं होतं आपलं पाणी पिणे सकाळी सकाळी. दुसरी गोष्ट होती आपली शरीराची हालचाल करणे. तिसरी होती आपली गोष्ट की शॉर्ट मेडिटेशन करणं खूप गरजेचं. आणि चौथी गोष्ट होती आपली आभार व्यक्त करणं, जे की आपले स्वतःचे आभार व्यक्त करणे. तर गाईज आपलं पाचवं काम आहे त्याच्यातलंच रीड समथिंग व्हेरी नाईस. काहीतरी चांगलं वाचन करा, काहीतरी चांगलं बुक वाचा, ज्याच्याने तुम्हाला चांगलं मोटिवेशन मिळेल, एक्साइट करेल आणि एनर्जी मिळेल. मोटिवेशन मिळायला पण खूप म्हणजे खूप हे लागतं की त्याच्यासाठी, आणि त्याच्यासाठी चांगलं पुस्तक रेफर करणं हे खूप गरजेचं आहे. काहीतरी वाचा, सकाळी सकाळी 10 ओळी वाचा, 5 ओळी वाचा, पण काहीतरी वाचन करा आणि ज्याच्याने आपल्याला एनर्जी फील होईल किंवा आपल्याला एक मोटिवेशन मिळेल, एनर्जेटिक फील होईल, असं काहीतरी वाचा आणि आपली सकाळ छान अशी घालवा. म्हणजे सकाळ तर काय, आपला पूर्ण दिवसच छान जाईल. आणि आपल्या मनात ते चालू असतं की जे आपण रीड केलेलं असतं ते आपल्या मनात असतं आणि आपण ते फॉलो करतो त्यानुसार की खरोखर. आणि बघा एखादी छान मोटिवेशन बुक वाचलं ना आपण, तर ते विचार आपल्याला आत्मसात करायला आणि म्हणजे भाग पाडतात आपला माइंड. जे रोज रोज आपण वाचलं ना त्याच्याने खूप असा फरक पडतो. म्हणून पाचवं काम आपलं करणं गरजेचं आहे की जे काहीतरी वाचन करा. तर गाईज आपले सहावे काम आहे जे की तुम्हाला ठरवायचं आहे आजच्या दिवसाला अशी कोणती 3 कामं आपल्याला करायची आहेत आणि ती महत्त्वाची आहेत. ते 3 कामं आपण नोट करून घ्यायचं आणि नोट करून ते कंप्लीट करण्याची प्रोसेसमध्ये राहायचं. आणि ते 3 कामं जर आपण छानरित्या आपण पूर्ण पार पाडले तर आपल्याला एक प्रोडक्टिव्ह फील होईल. आणि त्या 3 कामाला नोट करून घ्या आणि असे 3 कामं करून आपल्याला छान वाटेलच.
आणि ते 3 कामं झाल्यानंतर जे काही आपल्याला फील होतं की नाही मी एवढ्या वेळात हे कामं करू शकली, तर आपल्याला काय वाटतं मी अजून करू शकते. हा एक प्लस पॉईंट येतो आपल्याकडे आणि ते करणं खूप गरजेचं असतं आणि त्याच्याने आपल्याला प्रोडक्टिव्ह फील तर होतंच आणि जे काही कामं आपण कंप्लीट केलेले असतात त्याच्याने आपल्याला एक वेगळीच अशी एनर्जी येते की नाही मी हे केलं तर मला पुढचं काम तर नक्कीच जमेल आणि मी करू शकेल असं. म्हणजे आपल्याला अजून एक ऊर्जा निर्माण होते आपल्या याच्यामध्ये, शरीरात, मनात, आणि आपल्याला खूप छान वाटतं की नाही मी हे 3 कामं म्हणजे आपण जे काही आपण मोठे मोठे काहीतरी आपण ठरवलेलं असतं ते कामं जर आपण नोट करून आपण कंप्लीट करायची प्रोसेस केली तर आपल्याला अजून एनर्जी मिळते आणि आपण करू शकतो असं आपल्याला वाटतं. बघा, फार एक्झाम्पल आहेत, आपण अभ्यासाला बसलो सकाळी सकाळी तर आपल्याला अभ्यास झाल्यानंतर जो 1-2 तासाचा वेळ असतो, सपोज आपण 2 तास अभ्यास केला सकाळी सकाळी आणि खूप छान मनात पण राहिलं आणि आपण मन लावून अभ्यास केला तर आपल्याला सेकंड डेला असं वाटतं की नाही मी 2 तास बसू शकले आणि खूप छान अभ्यास झाला माझा, तर मी आज 2.5 तास करू शकते, 3 तास करू शकते. ही एक लेव्हल आपल्या मनामध्ये वाढते आणि आपण करतो देखील. अशा पद्धतीने हे 6वं काम देखील करायचं आणि खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या सर्व कामांसाठी 7वे काम खूप महत्त्वाचे आहे. ते 7वे काम म्हणजे 7च्या आधी मोबाईल बघणे टाळा. 7च्या आधी मोबाईल बघणे टाळा. आणि बघा, म्हणजे माझं स्वतःचं एक्झाम्पल सांगते मी. आधी देखील म्हणजे उठले की आधी मोबाईल बघायचा, 5-10 मिनटं बघायचा आणि आपल्या कामांना सुरुवात करायची. पण मी देखील हे 2 महिन्यापासून फॉलो करते हे 7 कामं आणि मला पण माझ्या 7 महिन्यामध्ये माझं रुटीन अजून चेंज करायचं, पुष्कळ चेंज होणार आहे आणि ते मला फरक जाणवतोय. आणि ते 7 कामं आपण जर केली नक्कीच तर आपल्याला देखील फायदा होईल. आणि जर आपण हे 7 कामं ह्या 7 कामांसाठी लोकं पूर्ण दिवसमध्ये पूर्ण करताय, ते 7 कामं आपण जर अवघ्या फक्त 7 वाजेच्या आतमध्ये केले तर किती म्हणजे फायदा फक्त आपल्यालाच होणार आहे, इतरांना नाही. त्यासाठी गाईज हे फॉलो करणं खूप गरजेचं आहे आणि तुमचं म्हणजे पूर्ण लाईफ चेंज होईल या 7 गोष्टी जर केल्या तर. म्हणजे पूर्ण दिवस फ्रेश राहील, तब्येत छान राहील, माइंड फ्रेश राहील आणि शिवाय आपलं वर्कआउट देखील होईल, योगा होईल, मेडिटेशन होईल, खूप साऱ्या गोष्टी आपण फेस करू आणि खूप छान छान अनुभव आपण अनुभवू. त्याच्यामुळे नक्की फॉलो करा ह्या 7 गोष्टी. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. आणि हो, नंतर हे सर्व 7 कामं झाल्यावर तुमची एनर्जी लेव्हल देखील तुम्ही बघू शकता की खरंच मी करू शकते आणि आहे माझ्यामध्ये तितकी एनर्जी, असं आपण फील करू. तर कोण कोण घेणार आहे हे चॅलेंज नक्की करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी करणार आहे. 7 महिने करा तुम्ही, फक्त बघा तुमचं 8व्या महिन्यात किती चेंज होईल आणि तुम्हाला तसं छान असं एनर्जेटिक फील होईल. सो नक्की करा. बाय.
7.